मुख्यमंत्री सहायता कक्षाच्या वतीने शस्त्रक्रियेसाठी शिवराम आर्य यांना देण्यात आले दोन लाख रुपये. मुलीच्या उपचारासाठी हिंदू धर्मातून पुन्हा मुस्लिम धर्मात जाण्याचा निर्णय घेणारे अहमदनगर येथील शिवराम आर्य कुटुंबियांची मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाच्या प्रमुख मंगेश चिवटे यांनी शुक्रवारी एकवीस जून रोजी दुपारी पाच वाजता भेट घेतली. यांच्या कुटुंबियांची मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे यांनी आज स्टेशन रोड येथे भेट घेतली. आर्य कुटुंबातील अश्विनी आर्य हिच्या मेंदूत गाठ तयार झाल्याने तिच्यावर उपचारासाठी लाखो रुपयांचा खर्च येणार होता. मुख्यमंत्री सहायता कक्षाच्या वतीने शस्त्रक्रियेसाठी दोन लाख रुपये देण्यात आले.
नगर शहरातील अ, शिवमन आर्य जे आहेत त्यांची ही अ, लहान बच्चू अवघ्या मला वाटतं पाच सहा वर्षाची आहे आणि तिला मेंदूमध्ये अ, गाठ आली होती.
हो.
मेंदूच्या शस्त्रक्रियेसाठी तात्काळ अर्थसहाय्याची आवश्यकता आहे अशी माहिती मला या ठिकाणचे नगरसेवक श्री धनुभाऊ जाधव यांनी दिली आणि त्यानंतर अ, शिवमन आर्य सरांशी देखील अ, त्यांनी आमचं बोलणं करून दिलं. राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या कानावर आम्ही ही गोष्ट टाकली की असा असा विषय आहे आणि आपल्याला मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमधून अर्थसहाय्य करण्याच्यासाठी एक विनंती त्यांची आली आहे. एक क्षणही न दवडता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आम्हाला आदेश दिले की तात्काळ सोपस्कार, कागदोपत्रे वगैरे जे काय असतात ते नंतर करा, पण तात्काळ या बाळाचे प्राण वाचले पाहिजे, तिची शस्त्रक्रिया पैशाअभावी थांबू नये याच्यासाठी जी जी काही आवश्यक अ, कार्यवाही आहे ती करा. त्यानंतर आपल्याला सगळ्यांना अ, सांगायला मला आनंद होतो आहे की अवघ्या चोवीस तासामध्ये अ, या अश्विनीवर ज्या रुग्णालयामध्ये शस्त्रक्रिया पार पडत होती त्या रुग्णालयामध्ये रच्चा हॉस्पिटलमध्ये आपण दोन लक्ष रुपये मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून गेल्याच आठवड्यामध्ये वितरित केलेले आहेत आणि त्यामुळे अश्विनीची अ, शस्त्रक्रिया यशस्वीपणे आणि निर्विघ्नपणे त्या ठिकाणी पार पडली आहे. पैशाअभावी शस्त्रक्रिया थांबली नाही आहे आणि या ठिकाणी अ, मी अभिवचन देतो की फक्त अ, इथंच न थांबता येणाऱ्या काळामध्ये अश्विनी आर्यमन असेल, शिवराम आर्यमन असतील, या कुटुंबाला जी जी काही वैद्यकीय उपचाराच्यासाठी आवश्यक मदत लागेल ती सगळी मदत आपण अ, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून, मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून करणारच आहोत. मात्र सोबतच त्यांना काही अ, येणाऱ्या काळात शैक्षणिक देखील जी मदत लागेल ती देखील आपण श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून करणार आहोत.
सोबतच अश्विनीच्या पुढील शिक्षणासाठी डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून आर्थिक मदत देण्याचे आश्वासन यावेळी चिवटे यांनी दिलं. दरम्यान अश्विनी आर्यचे वडील शिवराम आर्य यांना यावेळी अश्रू दाटून आले. त्यांनी अश्विनीला मदत केल्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले.
पहिले प्रथम जय श्रीराम. फार बरं वाटतं आणि एक वेगळा असा अनुभव वाटतो की माझ्या घरात स्वयं कृष्ण भगवान आलेले आणि फार आनंद म्हणजे इतका.
माझं रडू थांबणार नाही, त्यामुळे स्वतःला आवरतो. माझ्या मुलीसाठी फार लांबून आले मुंबईवरून मंगेश दादा चिवटे साहेब, त्यांचे मी मनापासून आभार मानतो.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.